कोपरखैरणे रेल्वे स्थानकाची दयनीय अवस्था, नागरिक प्रवाशांचे हाल. कोपरखैरणे रेल्वे स्थानकाची परिस्थिती दिवसेंदिवस अत्यंत गंभीर बनत चालली आहे. स्थानकाच्या प्रवेशद्वारावर तुटलेले गटाराचे झाकण अपघाताला आमंत्रण देत आहे. रात्रीच्या वेळी स्टेशन परिसरात लाईट नसल्यामुळे अंधाराचे साम्राज्य पसरले असून प्रवाशांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. स्थानकातील शौचालय अनेक दिवसापासून बंद असून प्रवाशांसाठी मूलभूत सुविधा उपलब्ध नाहीत. त्यातच स्टेशनकडे जाणाऱ्या मार्गावर बेघर लोकांनी अनधिकृतरित्या कब्जा केलेला आहे. या ठिकाणी उघड्यावर मलमूत्र विसर्जन केल्यामुळे परिसरात तीव्र दुर्गंधी पसरली आहे. उन्हाळ्यात प्रवाशांना चालत जाणे कठीण झाले आहे. या गंभीर परिस्थितीकडे सिडको प्रशासन तसेच नवी मुंबई महानगरपालिकेच्या संबंधित विभागाने पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचे चित्र दिसत आहे. नागरिक आणि प्रवाशांनी तत्काळ स्वच्छता व देखभालीची मागणी केली आहे. संजू पाटील, प्रतिनिधी, Prime Media twenty four, Navi Mumbai.
Navi Mumbai शहरामधील कोपरखैरणे उपनगर हे सर्वात बिझी असं उपनगर आहे. अतिशय सुनियोजित व्यवस्थेसाठी हे नेहमी परिचित आहे. परंतु अलीकडेच कोपरखैरणे या नगरीमध्ये मोठ्या प्रमाणात असुविधा निर्माण झालेल्या आहेत. आपण पाहू शकतो की नेहमी गजबजलेलं हे कोपरखैरणे रेल्वे स्टेशन आहे आणि या कोपरखैरणे रेल्वे स्टेशनच्या समोरच अशा पद्धतीने हे गटर बऱ्याच दिवसांपासून उघडं आहे. या ठिकाणी मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. कोपरखैरणे वॉर्ड ऑफिस याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. आपण पाहू शकतो की सध्या गजबजलेल्या या रेल्वे स्टेशनच्या समोरच अशा पद्धतीने उघडं गटर आहे. या ठिकाणी एखादा मनुष्य किंवा एखादं वाहन यामध्ये अडकून पडल्यानंतर, जीवितहानी झाल्यानंतरच प्रशासनाला जाग येणार का, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. प्रशासनाचं दुर्लक्ष आणि नागरिकांच्या जीवाला धोका हे समीकरणच जणू या ठिकाणी होत आहे. तसेच या ठिकाणी अनधिकृत फ्लेक्स सुद्धा नेहमी उभारले जात आहेत. आपण पाहू शकतो की कोपरखैरणे रेल्वे स्टेशनची दुरवस्था फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे. बेघर फिरस्ते यांनी या ठिकाणी ठिय्या मांडलेला आहे. उन्हामधून प्रवाशांना चालायला लागत आहे. आपण पाहू शकतो की या शेडमध्ये असंख्य बेघर लोक या ठिकाणी बस्तान मांडून आहेत. त्याचबरोबर कोपरखैरणे रेल्वे स्टेशनचा जो बोर्ड आहे तो झाड्या झाडी वाढल्यामुळे पूर्णपणे दडला गेलेला आहे. ही झाडी सुद्धा कट करायला हवी. त्याचबरोबर बऱ्याच दिवसांपासून या ठिकाणी असणारं शौचालय, सार्वजनिक शौचालय सुद्धा बंद आहे. अशा असंख्य समस्येच्या विळख्यात कोपरखैरणे रेल्वे स्टेशन सध्या अडकलेलं आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी प्रचंड झाडी झुडपं वाढलेले आहेत. स्वच्छता विभाग याकडे दुर्लक्ष करत आहे. त्याचबरोबर कबूतर, भटकी कुत्री यांचाही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वावर दिसून येत आहे. नवी मुंबई महानगरपालिका त्याचबरोबर सिडको प्रशासन याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. सिडको प्रशासनानं अतिशय नियोजित शहराचं अ, व्यवस्थित बांधकाम केलं, परंतु अलीकडे सिडको प्रशासन प्रचंड अ, दुर्लक्ष करत आहे. आज आपण पाहू शकतो की हे एवढा मोठा विस्तीर्ण परिसर आणि या परिसरामध्ये बैठक व्यवस्था लोकांना केलेली आहे, परंतु आज या ठिकाणी बकाल स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आपण पाहू शकतो की अत्यंत घाणीच्या साम्राज्यात या ठिकाणी लोक या ठिकाणी बसत आहेत, उघड्यावर लघवी शौच करत आहेत. बेघरांनी हा ताबा घेतलेला आहे आणि ही झाडली झाडी वाढलेली आहे हे यावरूनच दिसून येत आहे. सिडको प्रशासनानं ताबडतोब याकडे लक्ष द्यावं आणि हे कोपरखैरणे रेल्वे स्टेशन अतिशय सुंदर आणि स्वच्छ करावं. पत्रकार संजू पाटील, नवी मुंबई, कोपरखैरणे.